आपली लढाई ही बिबट्या प्रश्नाशी आहे आणि ती लढाई आपल्याला अजूनही चालू ठेवा ठेवावीच लागणार आहे आपल्याला माहिती नाही हा संघर्ष कधी संपेल पण आपल्या सगळ्या प्रसार माध्यमातून असं कळतं की अजूनही बिबट हल्ले वाढलेले तिकडे वाढीची तिथे असेल किंवा अजूनही दोनच्या जागी त्यामुळे मी सर्वांना विनंती करतो विशेषतः ज्यांच्या घरात लहान मुलं आहेत त्यांना विनंती करतो की आपलं लहान मुलं कुठे एकट खेळताना त्याच्यावर नजर ठेवा लहान मुलाला एकटं सोडू नका तसेच शाळेत जाताना किंवा येताना त्याच्यावर सतत नजर ठेवा तसेच सकाळी अधिकाऱ्यांशी बोलताना माझ्या लक्षात आलं की सकाळी पाच ते आठ या दरम्यान बिबट्याची भूक तीव्र असते त्या सपाट्यात तो कधी हल्ला करू शकतो तर त्यासाठी लोकांनी त्या गोष्टीची लोका काळजी घ्यावी की घरातून लवकर अंधार संपेपर्यंत सकाळ उजेडेपर्यंत बाहेर पडणं टाळा आणि त्याही नंतर काळजी घेऊनच बाहेर पडा मी एवढ्यासाठी सांगतो की बिबट्याचा हल्ला होणार नाही असं प्रशासन सुद्धा सांगू शकत नाही त्यामुळे माझ्या जुन्नरकाराला विनंती आहे की आपण बिबट्याच्या संदर्भात काळजी घ्यावी पुढे पुढे जाऊन आता आचारसंहिता संपल्यानंतर आपल्याला जर वेळ पडली तर आपण मोठा तीव्र संघर्ष करू आणि ह्या प्रश्नाला काहीतरी वाचा करू मात्र तोपर्यंत तो सर्वांनी आपल्या लहान मुलांची काळजी घ्या मी हे आपल्याच्या शाळेच्या वतीने सर्व जुन्नर जनतेला सांगू इच्छितो